नमस्कार शेतकरी बांधवांनो, डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलला अर्थात तरकारी किंगच्या यूट्यूब चॅनलला आपले सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय घेऊन येत असताना वेलवर्गीय पिकांमध्ये कारले असो, दोडका असो, दुधी भोपळा असो, कोणतेही वेलवर्गीय पीक असो, घोसाळ्या असो, गिलका असो, यामध्ये पाऊस उघडल्यानंतर ती समस्या उभी राहिली ती म्हणजे गळकूज आणि डावणे आणि भुरी रोगाचा प्रादुर्भाव. या संदर्भात आजचा आपण व्हिडिओ देणार आहोत. आपण ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्या शेतकऱ्याची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. आता आपलं नाव सांगा.
मी अजित गणपत जाधव, मुक्काम पोस्ट कडूस, तालुका खेड, जिल्हा पुणे.
Mobile number?
पंच्याण्णव झिरो छत्तीस एकोणतीस एकाहत्तर नऊ.
डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकची तुम्हाला माहिती आहे कुठनं भेटली?
आम्हाला तुम्हीच आमचे मित्र, मार्गदर्शक.
हां हां
आम्हाला काही कल्पना नव्हती या गोष्टीची.
हां हां
तर आमचे मित्र चंदू जाधव यांच्या प्लॉटवर तुम्ही विजिट देत होते.
हां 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 हां
त्याच्यानंतर मग त्यांच्याकडून आम्हाला माहिती मिळाली आणि आमच्या प्लॉटला एक माव्याचा असा विषय झाला होता, मावा, तर तो काय आटोक्यातच येत नव्हता.
हम्म, हम्म.
तर त्यानंतर मग तुमचं मार्गदर्शन घेऊन आम्ही तुमच्याकडून जे औषधाचा हे घेतला, स्प्रे घेतला, तर त्याने रिझल्ट आला आम्हाला.
हम्म, हम्म. फवारणी
आणि
तुम्हाला काळ्या माव्याचा सर्व- सर्वात मोठा अटॅक होता.
हो
काळा मावा तुम्हाला कंट्रोल होत नव्हता. तुम्ही एक दोन तीन स्प्रे घेतलेले काळ्या माव्यासाठी, अं, पण ते तुम्हाला आटोक्यात येत नव्हतं.
हो हो हो
मी एकच स्प्रे दिलं होतं तुम्हाला, म्हणलेलं छाती ठोक, पण तुम्हाला मी सांगितलेलं की हा स्प्रे झाल्यानंतर मावा काय काय जाऊ शकतो या औषधाने.
हां हां ठीक आहे.
काय रिझल्ट काय आला त्या औषधाचा?
रिझल्ट एका फवारणीतच आला त्याचा.
त्याच्यानंतर तुम्ही डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकवर विश्वास ठेवला.
हा विश्वास ठेवला.
अं, मित्रांनो, व्हिडिओच्या विषयाकडे जात असताना वेलवर्गीय पिकांमध्ये गळकूज आणि डावणी आणि भुरी रोगाचा प्रा पाऊस उघडल्यानंतर सर्वात मोठा अटॅक झालेला आहे. बरेचसे शेतकऱ्यांचे फोन कॉल येतात, सर म्हणतात गळकूज आणि डावणी मिल्डू आणि आपलं भुरी रोग यावर कोणते स्प्रे आणि कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा. व्हिडिओ आजचा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यामध्ये आपल्याला सर्वात आधी बाहेरचं मेलेडिओ आपल्याला घ्यायचे सोळा लिटर पंपासाठी पन्नास ग्रॅम, त्यासोबत कासुबी घ्यायची आपल्या पंचवीस एम एल आणि कीटकनाशकामध्ये आपल्याला कस्टोडियाचा ते कस्टोडिया ट्राशिटाचा एक वापर आपण करू शकतो त्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला जमिनीतून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना पुढे येत असताना पित्रपाठ आहे. आता आपण या गणेशोत्सवाच्या काळामध्ये आपण हा व्हिडिओ घेतात घेत आहोत, पण पुढे येत असताना पित्रपाठ आहे, त्या पित्रपाठामध्ये आपल्याला माल पण
अवेलेबल व्हायला.
अवेलेबल राहायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला ह्या कारले पिकाला खूप डिमांड राहते पित्रपाठामध्ये, मार्केट रेट पण चांगले राहतात. त्यामध्ये आपण मादी काळ्यांची संख्या पण आपल्याला वाढवता आली पाहिजे. त्यासाठी आपण जमिनीच्या माध्यमातून कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे, तर सूक्ष्म अन्नद्रव्य, मुख्य अन्नद्रव्य आणि दुय्यम अन्नद्रव्यांचा कसा समतोल ठेवून आपण ड्रीप मॅनेजमेंट केलं पाहिजे तर केलं पाहिजे. तर आपल्याला सर्वप्रथम द्यायचे मुख्य अन्नद्रव्यामधलं झिरो साठ वीस एकरी पाच किलो, त्याच्यासोबत घ्यायचे ग्राम सेतूचं जे सॉईल चार्ज आणि साईज जर मिळत नसेल तर त्यासाठी आपण झिरो झिरो पन्नासचा देखील त्यासोबत आपण एकरी पाच किलो वापर करू शकतो. त्याच्यानंतर परत एकदा स्प्रेमध्ये आलं तर ह्या फळाला आकर्षक रंग, चकाकी आणि काटा काटा वगैरे एक नंबर मिळाला पाहिजे. फळाची किपिंग क्वालिटी एक नंबर राहिली पाहिजे, पानांची किपिंग क्वालिटी एक नंबर राहिली पाहिजे. त्यासोबत कारले पिकात मुख्य अटॅक पाहिला तर भुरी रोगाचा, भुरी रोगावर पण एकाच फवारणीमध्ये आपण कसं नियंत्रण मिळवू शकतो, तर त्यासाठी आपल्याला फवारणी करायची आहे. बाहेरचं लुना एक्सपिरियन्स घ्यायचे आपल्याला वीस एम एल, त्यासोबत घ्यायचे आपल्याला एम्प्लिगो किंवा डेलिगेटचा आपण वापर करू घ्या करू शकतो. डेलिगेट घेतलं तर आपल्याला दहा एम एल घ्यायचे आणि त्या एम्प्लिगो घेतलं तर आपल्याला आठ एम एल घ्यायचे. त्याच्यानंतर कळी कुजीवर येत असताना त्याच्यामध्ये आपल्याला दुय्यम अन्न अन्नद्रव्यामधला आपल्याला कॅल्शियम बोरॉन कॅल्शियमचा वापर करून घ्यायचा आहे. आयसेलची ग्रेड आठ झिरो सत्तेचाळीस जी घ्यायची आपल्याला पाच किलो, त्याच्यासोबत कॅल्शियम नायट्रेट घ्यायचे आपल्याला पाच किलो आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामधला बोरॉनचा त्यासोबत आपल्याला वापर करून घ्याय वापर करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही निघालेली कळी ही लांब सडक मिळाली पाहिजे आणि फळ त्या फुलाची सेटिंग झाली पाहिजे. त्यासाठी आपल्याला स्प्रे करायचा आहे. आपल्याला त्या त्यासाठी स्प्रे करायचा आहे मित्रांनो. कॅरन टेक्नॉलॉजीचं बॉब घ्यायचं आपल्याला पन्नास एम एल, त्यासोबत बॉब आर धन्वंतरीचा आर पी एस शहात्तर पन्नास एम एल हा एक स्प्रे आपल्याला तेवढाच फायदेशीर ठरू शकतो. त्यानंतर जमिनीच्या माध्यमातून कळीसाठी आपल्याला कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे, तर त्यामध्ये आपल्याला कॅरन टेक्नॉलॉजीचं बॉस एकरी एक लिटर, त्यासोबत आपल्याला बॉब घ्यायचे एकरी एक लिटर, बॉस बॉब दोन्ही पण घ्यायचे. त्यासोबत आपल्याला गूळ घ्यायचा आहे दोन किलो आणि त्यासोबत आपल्याला गोमूत्र, देशी गाईचं गोमूत्र घ्यायचं आपल्याला दोन दोन लिटर.
दोन लिटर.
त्याच्यानंतर ते आणि अंडी घ्यायचे एक सात ते आठ, ते आपल्याला अठ्ठेचाळीस तास भिजून घ्यायचे, भिजून म्हणजे रापून घ्यायचे आणि जमिनीच्या माध्यमातून ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला सोडून घ्यायचे. दादा काय अनुभव आहे इथून तुमचा शेतीतला दीर्घ अनुभव आहे, त्या दीर्घ अनुभव असून सुद्धा तुम्ही डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकचं मार्गदर्शन घेतलं, काय फरक जाणवला?
फरक असा जाणवला एक महिन्यापासून.
एक महिन्यापासून तुम्ही डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकचं मार्गदर्शन घेतलं, त्याच्यानंतर काय फरक जाणवला?
त्याच्यानंतर तुमचं जर समृद्ध ॲग्रोचं वापरल्यानंतर आम्हाला गेल्या आम्ही चार पाच वर्षापासून आमचा का कारल्याचं पिकाचं नियोजन असतं, तर या वर्षी तुमची समृद्धी ॲग्रो वापरल्यापासून कारल्यांची जी साईज आहे ती साईज ही लांबी लांबी झाली, चकाकी झाली आणि कळा निघाला का एकदम आहे ना, कळा असा आहे ना, हे बघा सरळ सटसटीत निघतो आणि एक ईदभर लांब निघतो.
हां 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 लांबी, चकाकी चकाकी हां हां सरळ निघतो. हां हां हम्म
हा अनुभव आला आम्हाला, त्याच्यामुळं फायदा उत्पन्नात वाढ आहे ना.
मार्केट रेट काय भेटता
आत्ता चाळीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये भेटतो
प्रति किलो?
प्रति किलो.
मार्केटमध्ये गेल्यानंतरचा अनुभव काय तुमचा, माल घेऊन गेल्यानंतरचा?
एक नंबरच खपतो ना माल.
आपला शेतीतला अनुभव किती वर्षांपासूनचा आहे?
शेतीतला अनुभव दहा बारा वर्षापूर्वीचा आहे.
दहा बारा वर्षापूर्वी आणि हा एक महिन्यातला अनुभवाबद्दल काय तुम्हाला तफावत जाणवते का?
तफावत जाणवते ना, उत्पन्नात वाढ आहे आणि एवढ्या पाऊस एवढा पाऊस होऊन सुद्धा रान व्यवस्थित राहिले याला महत्त्व आहे ना.
काय फरक आहे नक्की? हां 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 हां
रान राहिल्यामुळं माल बघायला भेटतो आता.
मा माल बघायला भेटतो.
हम्म.
इतर जे महाराष्ट्रातील शेतकरी त्यांच्यासाठी काय सल्ला द्याल तुम्ही?
तुम्ही इतर शेतकऱ्यांना हा सल्ला देऊ की बुवा तुम्ही सुद्धा समृद्धी ॲग्रोचं हे उत्पादन मार्गदर्शन वापरा आणि त्यांची माहिती घ्या आणि त्याच्यानुसार उत्पन्नात वाढ करा.
मार्गदर्शन. हां हां उत्पन्नात वाढ करा. इथून माग तुम्हाला डावणी मिल्डू आणि पावडर मिल्डूचा प्रादुर्भाव होत होता, आता पण आहे पण आपण तो कंट्रोल करत आहोत.
आत्ता हा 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 आहे ना.
इथून माग किती दिवस प्लॉट चालू होते तुमचे?
इथून मा पाठीमागे एक दीड महिन्यातच अं, संपून जायचा प्लॉट.
आता किती दिवस झाले प्लॉट चालू होऊन?
आता दोन महिने व्हायला आलेत आता जवळजवळ.
प्लॉट चालू होऊन काय आहे त्याच्यानंतर?
हम्म.
अहो किती महिने चालेल तुमचा काय अपेक्षा आहे आणखी?
अजून अंदाज आहे बुवा दीड एक महिना चालावा, दीड दोन महिने चालावा असं.
आणखी दिवाळीपर्यंत तुमची अपेक्षा आहे?
हा, दिवाळीपर्यंत चालावा अशी अपेक्षा आहे.
मागची पानं ही पिवळी पाडलेली तुम्ही पाहत असाल तर ही डावणी मिल्डूची पानं आहे आणि त्यासाठी आपण बाहेरच्या मेलोडिओचा आपण वापर करत आहोत. ती पानं आपण जाळीत राह राहिलं तरच आपल्याला पुढं शेंडा फ्रेश निघणार आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला बी एस एफचं जॅम्प्रोचा एक आपण वापर करू शकतो, त्यासोबत मेरिऑनचा पण आपण वापर करू शकतो. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि दादा किती फी दिली तुम्ही डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकला?
तुमची फी अकराशे रुपये दिली.
लागा मग आता शेवटपर्यंत
शेवटपर्यंत प्लॉट चालू झाल्यापासून बस शेवट त्याचा करायचा बुवा निघेपर्यंत.
हम्म हम्म निघेपर्यंत. का काय जास्त फी आहे का काय कमी आहे? काय
नाही नाही, सफिशियंट आहे फी, सफिशियंट आहे, काय प्रॉब्लेम नाही, परवडेबल आहे.
शेतकऱ्यांना काय जास्त नाही कमी नाही. मित्रांनो, आपण शेतकऱ्यांना लागवडीपासून तर शेवटपर्यंत पार बेस्ट डोस पासून तर शेवटच्या तोडणीपर्यंत आपण मार्गदर्शन करत असतो. आणि ज्यांना कोणाला प्लॉटला मार्गदर्शन घ्यायचं असेल, कोणतंही पीक असू दे, आपण सर्व पिकांना मार्गदर्शन करतो. मार्गदर्शन घ्यायचं असेल तर एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव बत्तीस चौऱ्याहत्तर या नंबरवर संपर्क करून तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.